नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त चटकदार चमचमीत असा पदार्थ, तोही अवघ्या पाच मिनिटामध्ये आणि जे घरी साहित्य उपलब्ध असतं त्यापासून. तर इथे आपल्याला पापड लागणार आहे. तर गॅसवर मी तावा गरम केलेला आहे, त्यावर या प्रकारे पापड भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता असा काटाने प्रेस करत करत पापड भाजायचा, म्हणजे पापड एकसारखा भाजला जातो. तर कोणतंही ताव्याला तेल किंवा तूप मी लावलेलं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता एकसारखा आपला पापड भाजून झालेला आहे. आता याच प्रकारचे सर्व पापड भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी सहा पापड भाजून घेतलेले आहे. हे मुंगाच्या डाळीचे पापड आहेत. तर आता या पापडचा चुरा करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व पापडचा चुरा मी करून घेणार आहे आणि नंतर यामध्ये टाकायची आहे दोन छोटे चमचे भाजलेले शेंगदाणे. तर इथे भाज शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि नंतर त्याची साल काढलेली आहे. आणि दोन छोटे चमचे बारीक शेव यामध्ये टाकायचे आहे. पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा सैंधव मीठ यामध्ये टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आणि आता यामध्ये टाकायची आहे एक हिरवी मिरची बारीक चिरलेली. तर इथे तुम्ही मिरची पावडरचा पण वापर करू शकता, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे. दोन छोटे चमचे बारीक चिरलेली काकडी, दोन छोटे चमचे बारीक चिरलेला कांदा आणि दोन छोटे चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये टाकणार आहे. सर्व व्यवस्थित हे मिक्स करायचं आता. आणि टोमॅटो, काकडी किंवा पापड जशी तुम्हाला आवश्यकता आहे त्यानुसार तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे आता सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आणि तुम्ही याला पापडची चाटही म्हणू शकता. झटपट तयार होतो आणि एकदम मस्त असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता एका छान अशा प्लेटमध्ये मी हे सर्व पापडची चाट काढून घेतलेली आहे. सजावटीसाठी टाकणार आहे यावर थोडेसे बारीक शेव आणि डाळिंबाचे दाणे. तर बघू शकता एकदम झटपट तयार झाली ही रेसिपी आणि खूप मस्त लागते खायला, छोट्या भुकेसाठी सायंकाळी तर एकदम मस्त हे ऑप्शन आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.